नमस्कार मुलांना सानवी किड्स एज्युकेशन या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण पाहूया फुलांची नावे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया गुलाब कमळ सूर्यफूल झेंडू निशिगंधा जास्वंद अबोली, पारीजातक मोगरा धोतरा, झिनिया चाफा चमेली कृष्णकमळ कन्हेर डेलिया रात राणी लिहिली तर मुलांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद